D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरात नुकत्याच घडलेल्या आठ वर्षाच्या चिमुरडीच्या पाईपलाईन रोडवरील दुर्दैवी अपघातानंतर महानगरपालिका प्रशासन सतर्क झाले आहे. नागरिकांनी मीडियाच्या माध्यमातून केलेल्या तक्रारीनंतर मनपा आयुक्त तसेच अतिरिक्त आयुक्त आणि अतिक्रमण विभाग तात्काळ ॲक्शन मोडवर आले आहे. अनधिकृत असलेले मनपाचे पाईपलाईन रोडवरील संपूर्ण अतिक्रमण हटवून मार्ग मोकळा केला आहे. या तत्पर कारवाईमुळे नागरिकांनी महानगरपालिकेचे कौतुक केले असून मात्र ज्यांचे अतिक्रमण उद्ध्वस्त झाले त्यांनी काही प्रमाणात नाराजी व्यक्त केली आहे. या दरम्यान अपघातस्थळी गतिरोधक, स्पीड ब्रेकर बसवावेत, परिसरात पोलीस हवालदार नेमावा तसेच सिग्नल व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिक महिलांनी केली आहे.
रस्त्याचे खड्डे नाही बुजवले, अजून अतिक्रमण चालू केलं का? अतिक्रमण केलं ना, मग लगेच आम्हाला ट्रॉफिक हवालदार पाहिजे. आम्ही सांगून जर राहिलोय, लगेच ट्रॉफिक हवालदार पाहिजे ह्या मिनिटाला.
दिले ना पोलिसांना पत्र दिले ना.
रस्ते देऊन काय उपयोग नाही. काल एक मुलीचा जीव गेला, त्यावेळेस आज प्रशासन जागा झालं आणि अतिक्रमण चालू केलंय. एवढे दिवस काय झालं होतं मग तुम्हाला? पण आधी नोटीस तर द्यायची ना, का काढून घ्या. आमचं बी नुकसान आहे ना त्याच्यात.
या संदर्भात महानगरपालिकेकडून पोलीस विभागाला पत्र पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे समजते. सातपूर विभागाचे अधीक्षक यांनी सांगितले की अतिक्रमण विरोधी मोहीम अशी सुरू राहणार असून विशेषतः मद्यपींचे अड्डे प्रथम टार्गेट असतील. अनधिकृत अतिक्रमणधारकांनी स्वखुशीने अतिक्रमण हटवावे, अन्यथा कार्यवाही करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
आता अतिक्रमण हे सगळ्याच नाशिक शहरात सगळीकडेच आहे, पण इथं दोन दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात एक मुलगी गेली जीवानिशी. त्याच्यामुळे आमच्या आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब याच्या आदेशान्वये, सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये आम्ही ही मोहीम आज राबवली आणि तिथून सगळे जे काही रस्त्याच्या बाजूला येतील अतिक्रमण केलेले, म्हणजे विना परवानगीचे जे असतील शेड, टपऱ्या, काही ओटे, घरं, म्हणजे ते तेवढे आम्ही काढत चाललेलो आहे. अजून अजून मोहीम पूर्ण नाही झालेली, अजून जिथपर्यंत आहे रस्त्याच्या कडेला आजूबाजूचं सगळं काढणार आहे.
ज्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांना आपण काय आवाहन करणार?
याच्या पुढे अतिक्रमण करू नये. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही महापालिकेची रीतसर परवानगी घ्या, तिथं फीस भरा, परवानगीनुसार तुम्ही तुमचा व्यवसाय तुमच्या जागेत करू शकता. अतिक्रमणची जा महापालिकेची जागा आहे ही सगळ्यांसाठी खुली राह राहायला पाहिजे, म्हणजे असायला पाहिजे पूर्ण.
या कारवाईत आयुक्तांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त नांदुरीकर मॅडम, सातपूर विभागीय अधिकारी श्री राजाराम जाधव, अधीक्षिका गवळी मॅडम, सहाय्यक अधीक्षक श्री भारत खैरनार, लिपिक संजय कोठुळे, तानाजी निगळ, पथक प्रमुख भगवान सूर्यवंशी, सुमेश दिवे, प्रमोद आव्हाळे, शिरीष शिंदे, मेघनाथ तिडके, संजय साळुंके तसेच नवीन नाशिक सिडको अतिक्रमण पथक प्रमुख निखिल तेजाळे, रवींद्र काथवटे, प्रकाश नाठे, कापडणे आदी कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.